हो, आम्ही घेऊ लागले. वाईट द्या तुमची एक शुभेच्छा.
एक बाईट ले लेंगे.
हो. आम्ही बघूनही लागले मागे.
सर, आज क्या कहेंगे, माजी आमदार श्री कैलाश पाटिल साहब और जिलाध्यक्ष, आज इनका जन्मदिन है, इन जन्मदिन के ऊपर आप क्या कहना चाहेंगे, क्या शुभेच्छा देना चाहेंगे?
मैं सैयद अहमद अली उर्फ भैया मेंबर, कन्नड़ शहर राष्ट्रवादी का अध्यक्ष हूँ और मैं कैलाश पाटिल जो है हमारे राष्ट्रवादी के जिला सदर है, इनको मैं अपने तहे दिल से उनके जन्मदिन के ऊपर शुभेच्छा देता हूँ और उनका आने वाला ज़िंदगी का कार्यकाल अच्छा रहे और उन्हें जो है विधानसभा के ऊपर आमदारी मिले, ये उम्मीद करता हूँ। मेरी तरफ से उनकी शुभेच्छा। मैं जो है तो सर शुरू से राष्ट्रवादी में हूँ, जब से राष्ट्रवादी बनी तब से मैं राष्ट्रवादी में, मैं 20 साल से कन्नड़ का शहर अध्यक्ष हूँ और मैं अजीत दादा पवार उर्दू हाई स्कूल जूनियर कॉलेज ये अजीत दादा पवार के नाम पे चलाता हूँ। और मुझे जो तो पहले तो उनका मैं कार्यकर्ता हूँ दादा का, और दादा का मेरे बहुत अच्छे रिलेशन है वो, और मैं मिलता है उनको मालूम है दादा को भी कि वो मैं उनके नाम पे जो है तो पूरे महाराष्ट्र में सिर्फ एक ही उर्दू स्कूल और एक ही जूनियर कॉलेज चलता है कन्नड़ के अंदर, Ajit Dada Pawar Urdu high school and junior college Kannada.
थोडेसे व्हिज्युअल.
इनकी इतनी ले लेता, मोबाइल ले लिया. अरे हटो ना.
कैमरा चालू सर, आप बात करते.
हाँ, अरे सब
मनीष जी आप.
चलो फैसल भाई, सर.
फैसल.
इधर देखो.
हो साहेब, साहेब, साहेब. पीछे पीछे, मागे मागे आना, मागे मागे. हा, मागे मागे म्हणा तुम्ही.
काय ना बी मामा सरका ना. ओ मामा, अरे थोडा ओ.
पाटिल साहब. अरे ठहरो ना, ठहरो ना जरा.
थोडं मागे हो भाऊ. चला मामा.
हो.
भाऊ थोडा.
झाला.
पुढे ये.
अरे
माझे नेते आदरणीय माजी
खाली खाली हे तू धर, तू धर.
आमदार कैलास पाटील साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित राहून आज मी माननीय अजितदादा यांच्याकडे अशी मागणी करतो की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय जिल्हा अध्यक्ष कैलास पाटील दादा यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरच्या 9च्या 9 विधानसभेच्या जागा प्रचंड मताने जिंकल्या आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीसाठी मी अजितदादांना शिष्टमंडळ घेऊन भेटणार आहे की जिल्ह्यात कोणीतरी लोकप्रतिनिधी पाहिजे.
खाली धर, खाली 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 खाली.
येणाऱ्या महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आम्हाला कोणीतरी लोकप्रतिनिधी पाहिजे. त्यामुळे मराठवाड्याची हक्काची जागा जी विटेकर दादांची खाली झालेली आहे ते विधानसभेमुळे निवडून गेल्यामुळे त्या जागेवर कैलास पाटील साहेबांची निवड करावं अशी मी दादांना मागणी करणार आहे. जाधव शहर अध्यक्ष
यस.
शहर कार्याध्यक्ष खुलताबाद बोल के नियुक्ति हो रही है।
हाँ, अरे वाह,
एक एक मिनट हाथ मत लाओ साहेब.
सर
खुलताबाद शहर कार्याध्यक्ष बोल के हमारे
यस, बाइट ले लेंगे उनके.
मी रावसाहेब फुलारे आज तिसऱ्यांदा मला शहराध्यक्ष, तिसऱ्यांदा मला शहर कार्याध्यक्ष पदाची पुन्हा एकदा संधी मिळाली. या अगोदर बी मी 2 पंचवार्षिकपासून कार्याध्यक्ष पदावर कायमच आहे. पक्षवाढीसाठी जे जे कार्य करायचे ते कार्य पूर्ण केलेले आहे. त्याची निष्ठा ठेवून आणि कार्यकर्त्याची बाजू घेऊन यावेळेस मला पुन्हा शहराध्यक्ष नईमभाई, जिल्हाध्यक्ष कैलास पाटील साहेब, रवी भाऊ त्यांच्या सरने पुन्हा मला या पदावर नियुक्ती केली, याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी.
आदरणीय कैलास पाटील साहेब यांचे मार्गदर्शनाखाली मला आणि रवी माहूरकर यांचे विनंतीला मान देऊन मला जे तो कैलास पाटील साहेबांनी खुलताबाद शहराचा शहराध्यक्ष केला, त्याबद्दल मी साहेबाचा आभारी आहे. आता पुढच्या महानगरपालिका निवडणूक येणार आहे आमच्याकडे खुलताबादला आणि पंचायत समिती, नगर परिषद, जिल्हा परिषद वगैरे निवडणूक लागणार आहे. मी आता पक्षासाठी मी मेहनत घेणार आहे आणि खुलताबाद शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगराध्यक्ष करण्याचा प्रयत्न करणार आहे असा आणि विश्वास व्यक्त करतो.
मी आता पत्र भेटणार आहे, भेटलं नाही.
बोलले ते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आजच्या संदर्भात मीटिंगमध्ये जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय कैलास पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अभिचिंतन करताना आज त्यांनी जे वेळोवेळी मार्गदर्शन आम्हाला करत होते, आज ते पुन्हा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. खरोखरच जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष कसा असावा, आदरणीय माजी आमदार कैलास पाटील साहेबांनी आज या आम्हाला भावना त्यांनी व्यक्त केल्या आणि आम्हाला एक प्रेरणा व्यक्त झाली आणि माझी आज पुन्हा त्यांनी राष्ट्रवादी पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल मी पक्षाचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पुढे असं कार्य करता येईल. धन्यवाद.
आज
संपूर्ण जिल्हा छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या दृष्टीने अतिशय असा आनंदाचा दिवस. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट या जिल्ह्याचे माननीय जिल्हाध्यक्ष माननीय श्री कैलासरावजी पाटील साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि मी आज या त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो संपूर्ण जिल्ह्यातर्फे आणि त्यांना एक आग्रहाची अशी नम्र विनंती करतो की ज्या पद्धतीने मला बोलायचं होतं परंतु मला यायला उशीर झाला, ज्या पद्धतीने आपण राजकारणामध्ये राज्य पातळीवरती आपली जी भागीदारी आहे ती शेवटपर्यंत पाहिजे. जसं अजितदादाचा आदर सत्कार महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब करता, महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब करता, त्या पद्धतीने मान सन्मान हा गाव पातळीपर्यंत झाला पाहिजे. याचा अर्थ असा आहे की आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जे तिकीट वाटप आहे तेही त्याच पद्धतीने मिळालं पाहिजे ज्या पद्धतीने आपल्याला राज्यामध्ये सत्तेत भागीदारी आहे. नुसतं इथलचं वातावरण बघून आपल्याला ती भागीदारी नको, तर आपला जसा सत्तेत आपण सहभागी आहे राज्य पातळीवर त्या पद्धतीने तुम्ही आग्रह करा की आम्हाला जिल्हा परिषदेचं अध्यक्ष उपाध्यक्षपद पाहिजे, आम्हाला 6 पैकी 2 ते 3 जिल्हा पंचायत समितीचे सभापती पाहिजे आणि आमच्या मनातून आदर इच्छा आहे की ते आपल्या समजा जरी अखत्यारीत येत नसलं तरी आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी वातावरण तयार झालं आणि येणाऱ्या महानगरपालिकेत सुद्धा आपल्या पक्षाचा महापौर किंवा उपमहापौर होईल अशी मी आपल्या माध्यमातून परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. पुन्हा आपल्याला या वाढदिवसाच्या जिल्ह्यातर्फे जिल्हा सरचिटणीस या नात्याने आपणास हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यकर्त्यांची माग आहे की येणारा वाढदिवस आमदार म्हणून साजरा व्हावा.
आम्ही तर संपूर्ण जिल्ह्याची मनातून अंतःकरणातून इच्छा आहे की आमचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री कैलासरावजी पाटील साहेब यांना राष्ट्रीय अध्यक्ष आणि आमचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि आमचे प्रदेशाचे अध्यक्ष यांनी औरंगाबाद जिल्हा छत्रपती संभाजीनगरचं मानबिंदू माननीय श्री कैलासरावजी पाटील साहेब यांना MLC देऊन गौरवावं असं संपूर्ण जिल्ह्याची इच्छा आहे.
रणजित सिंह जरा खडा पकडो.
अस्सलाम वालेकुम। मोबिन महबूबा पठान सिल्लोड। हम जो है तो अभी अजीत दादा गट के राष्ट्रवादी पार्टी के हमको नियुक्त किया गया है जिला उपाध्यक्ष के ऊपर, और इसी तरह से हम आगे जो है तो सिल्लोड शहर और औरंगाबाद ज़िले में जो है तो उसको उनको कामयाब बनाएंगे। अभी जिला परिषद के इलेक्शन लगने वाले हैं, महानगर पालिका है, सिल्लोड नगर परिषद है, इस सिलसिले में इसमें कामयाब करेंगे अजीत दादा गट को, और इंशाअल्लाह इनको कामयाब बनाकर राष्ट्रवादी अजीत दादा गट को हम कामयाब बनाते रहेंगे इंशाअल्लाह। मोबिन महबूब खान पठान, जिला उपाध्यक्ष।
पदाधिकारी नवीनच आमचे वैजापूरचे ज्यांनी प्रवेश केला असे नबी पटेल, विधानसभेच्या अध्यक्षाचं नाव राहिलं तर LMG माझ्यावरती चिडतील, LM Pawar, गुलाब नाके, इतर सगळे सर्व सहकारी तालुका अध्यक्ष आणि पदाधिकारी. पहिले मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देईल की तुम्ही माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला शुभेच्छा दिल्या. माझ्याविषयी या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारचं चिंतन केलं. खरं म्हणजे पुष्पहार, पुष्पगुच्छ, शाल, शब्दरूपी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या ठिकाणी तुम्ही माझा आदर सत्कार केला. आणि खरं म्हणजे मी अतिशय सामान्य कुटुंबातील या ठिकाणी आमदार म्हणून आणि 6 वर्ष या ठिकाणी जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावरती अजितदादाने दिली आणि 6 वर्षापासून काम करीत असताना खरं म्हणजे एवढा मोठा आदर सत्कार आणि तुम्ही एक शिष्टमंडळ मला घेऊन जायचा विचार करताय MLC साठी. खरं म्हणजे ज्या गोष्टी मला बोलायच्या नाही पण त्या मी बोलणार आहे. वकील साहेबांनी या ठिकाणी विषय मांडला, हरिभाऊ चव्हाण पाटील यांनी पण मांडला का बुवा काहींच्या चुका झाल्या. खरं म्हणजे आज वाढदिवस आहे, काल तीळ संक्रांत झाले, संक्रांतीचं गोड गोड बोलावं असं म्हणताय लोक. पहिले लोक गोड गोड तिळगुळ द्यायचे आणि गोड गोड पण बोलायचे, पण सध्याची परिस्थिती तशी राहिलेली नाही. लोक तिळगुळ पण देतात पण गोड गोड बोलत नाही. म्हणजे सगळेच लोक नाही शैलेश, काही लोक. परंतु मला असं वाटतं का आज खरं म्हणजे करीचा दिवस आहे नितीन पाटील साहेब.
की ज्याला कर म्हणता, संक्रांत ही दर 14 तारखेला येते जानेवारी महिन्यामध्ये, पण एकदा संक्रांत 3 वर्षातून एक संक्रांत अशी येते की 14 तारखेला येते. लोक असं म्हणतात का हा अशुभ दिवस आहे, पण माझ्या दृष्टीने 365 दिवस जे अशुभ नाही. प्रत्येक दिवशी या भारतामध्ये बरेचसे बालकाला जन्म या ठिकाणी मिळतात आणि कोणताही दिवस अशुभ नाही आणि कोणताही दिवस शुभ नाही. आपल्यासाठी 365 दिवस हे शुभ आहे आणि या 365 दिवसामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारचं काम पक्षासाठी करावं. आपला एक एक दिवस कमी झाला म्हणजे आता वाढदिवस होतोय म्हणजे माझे बरेचसे दिवस कमी झाले, आता खूप दिवस कमी राहिलेले. असे जीवनातले आपले अनेक संघर्षाचे वाईट चांगले अनुभव आपल्याला येतात. माझ्याविषयी या ठिकाणी खरं म्हणजे MLCची तुम्ही मागणी करताय, माझी प्रामाणिकपणे विनंती भविष्य काळामध्ये होणार आहे. आणि काही कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त करून दाखवल्या, आम्ही जागीरदार बाहेरच्या पक्षातले जरी असले तरी का तुम्ही नितीन पाटील साहेबांनी पण प्रामाणिकपणे या ठिकाणी त्यांची भावना व्यक्त करून दाखवली. मी तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांनी कैलास पाटलालाच MLC द्यावं असं माझं मत नाही. तुम्ही जर याचा वेगळा विचार करत असाल तर ते डोक्यातून काढून टाका वकील साहेब. माझं मत असं आहे का आपण जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक आग्रह धरला पाहिजे. नितीन पाटील साहेबांना सांगितलं का राजेश विटेकर यांची MLCची जागा रिक्त झालेली, ती जागा जर मराठवाड्यामध्ये द्यायची असेल आणि मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगरला जर द्यायची असेल, कैलास पाटील जिल्हाध्यक्ष म्हणून योग्य वाटत असेल तर द्या, कैलास पाटील योग्य वाटत नसेल, व्यासपीठावरती उपस्थित आणि या हॉलमध्ये बसलेला कोणताही राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता जर योग्य वाटत असेल, जर कैलास पाटील योग्य वाटत नसेल, नितीन पाटील योग्य वाटत असेल तर नितीन पाटीलला द्या. निंबाळकर योग्य वाटत असेल तर निंबाळकर यांना द्या. सुधाकर बागुल योग्य वाटत असेल तर सुधाकर बागुल यांना द्या. तुम्हाला ज्याच्यात गणित बसायचं असेल, अनुभवी पाहिजे असेल अनुभवी द्या, जातीचं समीकरण असायचं असेल जातीचं समीकरण, युवकाला बसायचं असेल युवकाला द्या. तुम्हाला ज्याचं समीकरण असेल त्याला MLC द्या, त्याला महामंडळ द्या. माझा आग्रह नाही, मी.